रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करून सर्वांचं लक्ष वेधून घेतले महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून अधिवेशनाला सुरुवात झाली आहे हिवाळी अधिवेशनमध्ये मतदारसंघातील आमदारांना समस्यांसंदर्भात बोलायची संधी दिली जाते त्याच अनुषंगाने रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांनी हिवाळी अधिवेशनात रिसोड मालेगाव संघासह वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत व इतर समस्यांबाबत आवाज उठवत आमच्या मतदारसंघातील मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी आक्रमक भूमिका घेतली विधानसभा मतदारसंघातील आमदार अमित झनक यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा मतदारांना आश्वासन दिलं होतं की मी शासन दरबारी आपल्या मतदारसंघातील समस्यांबाबत आवाज उठवून त्या मान्य करून घेण्याचा प्रयत्न करीन त्याच अनुषंगाने त्यांनी मतदारसंघासह वाशिम जिल्ह्यातील समस्याबाबत हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आमदार अमित झनक यांनी हिवाळी अधिवेशनात केलेल्या मागण्यांमध्ये सोयाबीन हरभरा व इतर शेतमालाला हमी भाव देण्यात यावा नाफेडनं बारा टक्के मॉइच्चरने सोयाबीन खरेदीचा नियम लागू केला तसेच केंद्र शासनानं पंधरा टक्के सूट देऊन सुद्धा या नियमांची अजून अंमलबजावणी झाली नाही याची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी रिसोड मालेगाव तालुक्यात पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी मागील वर्षी नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची आर्थिक मदत शासनाकडे थकीत असल्यानं ती तात्काळ खात्यात जमा करण्यात यावी ड्रीप स्प्रिंकलर व इतर शेती उपयोगी अवजारांचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे ई पीक नोंदणी नसलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा पाच रुपये अनुदान देण्यात यावं शासनानं केलेला कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं रस्त्या रस्त्याबाबांचा प्रश्न मार्गी लावून तात्काळ पाधन रस्ते करण्यात यावे रिसोड तालुक्यात एम आय डी सी होणं तात्काळ मंजुरात देऊन एम आय डी सी सुरू करण्यात यावी शासनाच्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या युवक युवतींना कार्यकाळ वाढवून द्यावा किंवा त्यांना नियमित करावे मागील त्याला सौरपंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे वीज आहे त्यांना सुद्धा ही योजना लागू करावी अशा मागण्या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांनी हिवाळी अधिवेशनात मांडल्या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांनी मांडलेल्या मागण्यांचा तात्काळ निपटारा होईल अशी अपेक्षा मतदारसंघातील मतदारांना आहे केशव घरकळ धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क रिसोड प्रतिनिधी अमित झनक धन्यवाद अध्यक्ष महोदय सन चोवीस पंचवीस या वर्षाच्या पूर्ण मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय कृषी विभागाचे बाप क्रमांक छत्तीस चौतीस यामध्ये आपल्या शासनाने अठ्ठावीस कोटी त्र्याहत्तर लक्ष रुपयाची अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे पण अध्यक्ष महोदय मी आवर्जून उल्लेख करेल आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल हरभरा असेल इतर शेतमाल जो आहे तो सध्या हमी भावापेक्षा कमी किमतीत विकला आलेला आहे आपला वाशिम जिल्हाच नव्हे तर अख्ख्या राज्यभरात हे चित्र आहे अध्यक्ष महोदय मोठा गाजावाजा करून निवडणुकीच्या आधी शासनाने नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले मी दादांना सांगू इच्छितो की नाफेडनी बारा पर्सेंट मॉइश्चरनी सोयाबीन खरेदीचा नियम जो लागू केलेला आहे त्यामध्ये केंद्र शासनाने पंधरा टक्क्यापर्यंत सूट दिली पण अजूनही त्या नियमाची अंमलबजावणी होत नाही आहे तसेच सी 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 आय सी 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 आयचे जे केंद्र आहेत कापूस खरेदीचे ते सुद्धा उशिरा सुरू झालेले आहेत आणि एट पर्सेंट मॉइश्चर त्याच्यावर त्यांनी हो ती अट लावलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी पाठ या केंद्राकडे फिरवलेली आहे मी अध्यक्ष महोदय रिसोड आणि मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासाठीची तरतूद आपल्या शासनाने राज्यासाठी केलेली आहे त्यामध्ये या दोन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अजून न्याय मिळाला नाही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम लवकर मिळावी अशी विनंती करतो तसेच मागच्या आर्थिक वर्षामध्ये जे नैसर्गिक आपत्ती आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये झाले त्याची सुद्धा रक्कम शासनाकडे थकीत आहे अध्यक्ष महोदय ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर वळती व्हावी ही आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय मागच्या तीन वर्षापासून राज्यातील शेतकऱ्यांना ड्रिप असेल स्प्रिंकलर असेल व विविध शेतकरी शेती उप उपयोगी वस्तूंचे अनुदान त्यांच्या खात्यात डिबीटीने जे शासन देतं ते सुद्धा अजून वळते झालं नाही ते सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होईल अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो अध्यक्ष महोदय मागच्या शासनाने शेवटच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी पाच हजार रुपये जे अनुदान जाहीर केलं होतं ज्या शेतकऱ्यांनी ई पीक -पी, नोंदणी केलेली आहे आपल्या सातबाऱ्यावर त्या शेतकऱ्यांना ते, ते पाच हजार देण्यात आले पण ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ई पीक नोंदणी नाहीये त्या शेत शेतकऱ्यांसाठी ती अट शिथिल करून त्यांना सुद्धा देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं अध्यक्ष महोदय निवडणूक झाल्यानंतर हे आश्वासन सुद्धा हवेत विराळ आणि अजूनही शेतकऱ्यांना ते पाच हजार ज्यांची ई पीक नोंदणी सातभार नव्हती त्यांना मिळाली अध्यक्ष महोदय आदरणीय दादा इथे बसले आहेत निवडणुकीच्या काळात या सगळ्या मंडळी भाषणं करताना शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जमाफी करण्याचे जे आश्वासन दिले होते भरभरून आज पदरात यांच्या मायबाप जनतेचं मायमावल्यांचे आशीर्वाद पडलेले आहेत तर कर्जमाफीची जे आश्वासन यांनी शेतकऱ्यांना अख्ख्या राज्यभरातल्या दिलेलं आहे ते सुद्धा पूर्ण करावे अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो कारण की अध्यक्ष महोदय येणारा काळ एकतीस मार्च जवळ आहे शेतकऱ्यांना बँका भरायची लगबग सुरू झालेली आहे शेतमाला कुठेतरी भाव आज बाजारात मिळत नाही आणि बँका कशा भरायच्या बँकेच्या जा कर्मचाऱ्यांची जा त्यामुळे कर्जमाफी व्हावी अशी विनंती करतो मोठमोठ्या घोषणा पांढर रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा मागच्या शासनाने केले तेच शासन शासन करते आज वेगवेगळ्या कॅरेक्टर मध्ये आज इथे आहेत त्यांना सुद्धा पांढर रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावावे अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय ऊर्जा विभागाची बाब क्रमांक एकशे एकोणपन्नास एकशे पन्नास एकशे एकावन्न एकशे बावन पृष्ठ क्रमांक एकशे सात एकशे आठ एकशे नऊ अध्यक्ष महोदय आमच्या रिसोड तालुक्यासाठी एम आय डी सीचं आश्वासन तत्कालीन उद्योग मंत्री त्यांनी उदयदादांनी या सभागृहात दिलं होतं मी आपल्या माध्यमातून मा विनंती करेल की ते आश्वासनाची पूर्तता त्यांनी करावी अध्यक्ष महोदय मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपल्या राज्यभरातील युवकांसाठी युवतींसाठी शासनाने जाहीर केली होती त्या माध्यमातून लाखो युवक युवती या राज्य शासनाच्या विविध विभागात काम करण्यासाठी त्यांना नियुक्ती देण्यात आले अध्यक्ष महोदय आज त्यांचा कार्यकाळ एका महिन्यावर आलेला अध्यक्ष महोदय त्यांना एक तर एक एक्स्टेन्शन देण्यात यावं किंवा नियमित करावं ही विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी करतो सर्वात महत्वाचा अध्यक्ष महोदय आपल्या आदरणीय दादांनी दादा बाबाजी शेवटचे अधिवेशन अध्यक्ष कन्क्लूड करतोय अध्यक्ष शेवटचा मुद्दा कैलास पाटील अध्यक्ष शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा आदरणीय दादांनी जुलैच्या अधिवेशनामध्ये मागेल त्याला सौरपंप ही योजना जाहीर केली आदरणीय दादा मी विनंती करतो की या योजनेमध्ये ज्यांच्याकडे वीज कनेक्शन आहे त्याही शेतकऱ्यांना आपण सहभागी करून घ्यावं ही विनंती कर थोडीशी संशोधन त्या याच्यामध्ये योजनेमध्ये करून ज्या शेतकऱ्यांकडे वीज आहे त्यांना सुद्धा जर आपण घेतलं तर नक्कीच याचा फायदा विदर्भातील शेतकऱ्यांना होईल अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा